नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सतरा तारखेला आहे देवशयनी आषाढी एकादशी. तर या एकादशीला आपल्याला संक्षिप्त श्रीमद्भागवत हे पारायण करायचं आहे. तर हे पारायण आपल्याला का करायचं आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, माणूस जन्माला येतो तो काहीतरी मागील जन्मातलं ऋण फेडण्यासाठी जन्माला येत असतो. नाहीतर बघा, आपल्याला मनुष्य देहच का दिलेला आहे? आपण दुसऱ्या कोणत्या प्राण्यांच्या आपण जन्माला का गेलो नाही? बघा, जन्माला येतो म्हणजे काहीतरी ऋण फेडण्यासाठी आपण जन्माला आलेलो असतो. कुणाचं तरी आपल्याला देणं असतं म्हणून आपण जन्माला आलेलो असतो. तर ही पाच प्रकारची ऋणं आहेत. तर ती ऋणं कोणती आहेत बघा, मनुष्यदेव ऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण, मनुष्य ऋण व भूत ऋण ही पाच ऋणे सोबत घेऊन आपण जन्माला येत असतो. या रोजच्या दिनक्रमात या ऋणातून मुक्त होण्याचा आपण प्रयत्न करत असतो. पितृ ऋणातून जर मुक्त होता आले नाही तर आपल्याला प्रखर पितृदोष निर्माण होतो व त्याचे परिणामही त्या कुटुंबावर झालेले बघायला मिळतात. असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी खर्चिक उपाय करण्यापेक्षा संक्षिप्त भागवत ग्रंथाचे मनोभावे वाचन, मनन, चिंतन, पठण करणे हा एक रामबाण उपाय आहे. तर हा दिव्य ग्रंथ, या ग्रंथाचे आपल्याला कधी पारायण करायचे आहे तर बघा, आपल्याला सतरा तारखेला एकादशी दिवशी आपल्याला याचे पारायण करायचे आहे. खूप वेळ लागणार नाही, पण तुम्हाला जर एका बैठकीत जर हे तुम्हाला वाचन करायला जमलं नाही तर तुम्ही मध्येच उठून परत तुमचं काय काम आहे त्यावरून तुम्ही परत बसला तरीही चालेल. पण हे पारायण तुम्ही नक्की करा एकादशीच्या दिवशी. इतकं पवित्र ग्रंथ आहे पारायणाचा हा की त्याचा अनुभव तुम्हाला घेतल्यानंतरच कळेल. बघा, आता बरेच सेवेकरी आहेत, ते केंद्रात जातात, ते केंद्रात करून घेतात सामूहिकरित्या. पण जर तुम्हाला जाणं शक्य नसेल, तुमच्या घरापासून केंद्र लांब असेल तर तुम्ही ही पारायण घरी केलं तरीही चालेल. जर तुमच्याकडं संक्षिप्त श्रीमद्भागवत पारायणाचा पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून तुम्ही ऐकलं नुसतं तरीसुद्धा चालेल. बघा, मनन केलं, चिंतन केलं, ऐकलं तरीही चालेल, त्याचंसुद्धा तुम्हाला पुण्य मिळून जाईल. पण ही एक असा दिवस आहे. बघा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगत असते की प्रत्येक दिवसाचं, वाराचं, तिथीचं काहीतरी वे असं वेगळंच महत्त्व असतं. आपण ती सेवा आपण ज्या त्या दिवसाला जर आपण केली तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. लगेच मिळालं नाही तरीसुद्धा थोडा वेळ लागेल, पण नक्की मिळेल. बघा, कुठल्याही देवाची भक्ती तुम्ही ज्यावेळेस मनापासून करता तर त्या भक्तीचं फळ आपल्याला लगेच मिळत नाही, थोडा वेळ लागतो. वेळ लागेल पण नक्की मिळेल. ज्यावेळेस आपल्याला त्याची गरज असते त्यावेळेस ना तो भगवंत आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. त्याच्यामुळे तुम्ही या ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्की करा. तुम्हाला कोणताही पितृदोष असू द्या, कितीही प्रखर असू द्या, या ग्रंथाचं संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण तुम्ही ज्यावेळेस करताना त्यावेळेस तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि बघा, जर तुम्हाला जमलं तर तुम्ही प्रत्येक एकादशीला, महिन्यातून दोन एकादशी येत असतात, तुम्ही त्या एकादशीला आपल्या घरात श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. याचे नियम आणि अटी अशा काहीच नाहीत. तुम्ही एकादशीच्या दिवशी हे पारायण करणार ना, त्या दिवशी तुम्ही तुमचा तर उपवासच असतो. आता एकादशीला आपण पारायण करणार आहे, मग त्या दिवशी आपले उपवास आहे, आपल्याला एकादश असल्यामुळे त्यामुळे काही नियम आणि अटी काहीच नाहीत. तुम्हाला जमेल तशी तुम्ही सेवा करा आणि तुमचा प्रखरातला प्रखर काही पितृदोष आहे. बघा, आता पितृदोषाची कारणं सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, रिपोर्ट नॉर्मल असूनही बऱ्याच जणांना अजूनही संतान प्राप्ती नाही. अनेक वय होऊन गेलं तरी बऱ्याच लोकांच्या मुलं मुलींच्या अजूनही लग्न झालेली नाहीत. त्याला कारणं काय आहेत? हे पितृदोष. बघा, छोटे मोठे होणारे सततचे अपघात, घरातले सततचे आजारपण ही काही कारणे आहेत. आणि ही कारणे आहेत ना, तुम्ही ज्या वेळेस या ग्रंथाचे तुम्ही पारायण करताल, संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण करताना त्यावेळेस तुम्हाला हळूहळू त्याचा अनुभव यायला सुरुवात होईल. त्याच्यामुळं हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही एकादशीच्या दिवशी नक्की हे संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण तुम्ही करून बघा आणि अनुभव घ्या. बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे. बघा, पंधरा दिवसातून एकदा आपल्याला हे पारायण करायला काय अडचण आहे? काहीच अडचण नाही. थोडा वेळ लागेल आणि तुम्ही सुरुवातीला तुम्हाला थोडा वेळ लागेल, पण नंतरनं हे वाचन केल्यानंतरनं तुम्हाला पुढच्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस वाचन करायला बसाल तर तुम्हाला वेळ खूप कमी लागून जाईल. पितृदोष जर कमी करायचा असेल तर एकमेव पर्याय म्हणजे श्रीमद भागवत ग्रंथाच्या पारायण करणे. तुम्ही नक्की करा आणि अनुभव घ्या. बऱ्याच लोकांना अनुभव आहे की त्यांना नारायण नागबलीसारखे मोठमोठे असे विधी करावे लागतात का तर पितृदोषासाठी. पण आपण ज्यावेळेस श्रीमद भागवत ग्रंथाचे पारायण करतो ना त्यावेळेस आपल्या ही वेळ येत नाही. आणि बघा, त्याला कितीतरी खर्च होतो अशा मोठ्या विधी करायच्या म्हटल्यानंतरनं. पण आपल्याकडं संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण जर तुम्ही महिन्यातून पंधरा दिवसातून जर एकदा तुमच्या घरी केलं ना तर खूप अडचणी तुमच्या ना कमी कमी होत जातील. स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही नक्की करून बघा. आणि ह्या आपल्या एकादश आहे आषाढी एकादशी, त्या दिवशी तर सर्वांनी नक्की करा, कारण तो दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याच्यानी फूल नाही फुलाची पाकळी, बघा काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. त्याच्यामुळे तुम्ही हा दिवस वाया घालवू नका आणि नक्की श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्की करून बघा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.